आपली बारामती नगरपालिका आणि अशा आपल्या निंबूत पासून काटेवाडी, तिकडं सांगवीपासून कारखेल, माझं खराडवाडी तिकडं वडाणं, या सगळ्या भागामध्ये, तिकडं सिद्धेश्वर निंबोडी, या सगळ्या भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर ते सगळं देण्याचा प्रयत्न आणि खूप महत्वाचे रस्ते आपण त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. आजच्या या प्रचाराच्या सांगता सभेच्या साठी आल्यानंतर माझ्या मनामध्ये अनेक प्रकारच्या संमिश्र अशा प्रकारच्या भावना आहेत, कारण गेल्या 35 वर्षापासून तुम्ही बारामतीकरांनी जे मला आशीर्वाद दिलेले आहेत, जे मला प्रेम दिलेलं आहे, याचं मिशन हायस्कूलच्या मैदानावर माझ्या प्रचाराची सांगता सभा झाली. मला फक्त आतापर्यंत 7 आणि 1 लोकसभेची 8 त्याच्यामध्ये एकाच सभेमध्ये थोडासा मी टेन्शनमध्ये होतो, ते म्हणजे 99 साली आपले गोपीनाथ मुंडे साहेब आणि नारायणराव राणे साहेबांचं सरकार होतं, आपण विरोधी पक्षामध्ये होतो आणि त्यावेळेस सर्व पक्षीय उमेदवार म्हणून आदरणीय चंद्रराव अण्णा उभे राहिलेले होते. अण्णांचे सगळीकडे कॉन्टॅक्ट चांगले आहेत, त्यांनी त्या ठिकाणी माळेगाव कारखाना उत्तम चालवलेला आहे आणि त्याच्यामुळं एकाच एक अशा प्रकारची लढत त्या ठिकाणी होणार होती आणि ती झाली. त्यावेळेस मी थोडासा दबकत दबकत काय होते काय नाही, काय होते काय नाही, परंतु बारामतीकरांनी त्याही वेळेस मला 50,000च्या पेक्षा जास्तीचं मताधिक्य दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. ज्या ज्या वेळेस मी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलो त्या त्यावेळेस मी हेच डोळ्यासमोर आणायचो की आपण काम करताना आपल्यावर जबाबदारी आहे, आपण कुठंही बारामतीकरांच्या विश्वासाला तडा जाऊन द्यायचा नाही, आपण कुठंही त्या बाबतीमध्ये कमी पडायचं नाही आणि विकास करत राहायचं, बारामतीकरांचे प्रश्न सोडवत राहायचं. ते मित्रांनो मी करत आलो, हे आपण पण उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहता. या सगळ्या गोष्टी करत असताना